तर मित्रांनो, आता संध्याकाळचे 8 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि मी सध्या कुठं आहे तर ते म्हणजे चेन्नई एक्सप्रेस त्या चित्रपटामध्ये जे ऐकलेले चेन्नई जे शहर आहे त्या शहरामध्ये मी आता या ठिकाणी आहे. सोबत सूरज कदम सर आणि दिशांत पायकराव पण आहेत. तर या ठिकाणी आम्ही संध्याकाळच्या एका हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तर या हॉटेलमध्ये आल्याच्यानंतर मला काही वेगळ्या स्वरूपाचे काही फळं दिसून आलेले आहेत. ते फळं असे आहेत. तर हे बघा, हे नारळ आहे बघा, हे नारळ आहे आणि नारळासोबत हे कोणतं आहे याचं नावच माहीत नाही आपल्याला.
नारळासोबत असलेले हे फळ मी पहिल्यांदाच पाहत आहे. मला हे फळ ओळखता आले नाही.
आपल्या इकडचे नारळाचे फळं आणि या इकडचे नारळ फळाचे फळं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यानंतर हे बघा ताडी.
लोकल व्यक्तींना विचारल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की ही ताडीची फळे आहेत.